छत्रपती शिवाजी पुलापर्यंतच तुझी फोर व्हीलर येऊ शकेल. खाली झोपडपट्टीत अजूनही एक पाऊल वाटच नाक धरून उकिरड्यातून वाट काढत खाली येते. पुलावरून पाहशील तेव्हा महानगरपालिकेच्या सार्वजनिक शौचालयाभोवती विटक्या पत्र्यांची मान पाठीत रुतलेली खुजी घरं तुला मोकळ्या आगपेट्यांच्या ढिगाऱ्यासारखी दिसते. तुला मन आणि तोल सावरत खाली यावं लागेल. खाली येशील तेव्हा चिरकणारं रेकॉर्ड, दारूच्या गुत्त्यावरील कोलमडणारे संवाद, छक्के पंजे, बादशाह बेगमचे रोजचेच विवाद आणि चार दोन शिव्याही तुझ्या कानी पडतील कदाचित. शरमू नकोस. फाटक्या कपड्यातील काही छोटी मुलं तुला कुतूहलाने पाहत असतील. त्या मुलांनाच माझ्या घराची वाट विचार. तुझ्या अत्तराच्या सुगंधानं चाळ दरवळेल. त्या मुलांच्या मागून तुझ्या वाटेने येशील, कदाचित त्या वाटेवर मागं चाळही गोळा होईल. भित्रू नकोस. जेव्हा तू मोठी गटार ओलांडून येशील तेव्हा स्वप्नपूर्ती बिल्डरच्या भल्या थोरल्या होर्डिंगच्या लोखंडी पायाच्या आधारानं माझं घर उभारलेलं दिसेल. माझ्या 10 बाय 10च्या घरात येशील तेव्हा भाबड्या आईचं गभाळ स्वागत, बनियान टॉवेलातला मी, कणत धुपत पेटलेली चूल, काळा कुळकुळीत चहा आणि आमचं ऑल इन वन घर हे सारं पाहून तुला किळसवाणं वाटल्याची खूण तुझ्या डोळ्यात पाहून मी स्वतःची घृणा करण्यास विवश होईल. तुझं माझ्यावर असीम प्रेम आहे. तुझे डॅड मला नवकोरं भविष्यही विकत घेऊन देतील हे ठीक आहे, पण मी माझी घृणा करेन इतपत मेहरबानी करू नकोस माझ्यावर. माझ्या या गरीबखान्यात येऊ नकोस शक्यतो. तू रंगविलेली स्वप्न इथल्या भूमीत अंकुरणार नाहीत आणि मला बोनसाय होणं मान्य नाही. तू तुझी स्वप्न बीजे घेऊन जा, एक नवीन सुपीक जमीन शोध. माझ्या या वांजुट्या भूमीला कधीतरी दिवस जातीलच, इथंही फुलं फुलतील, स्वप्न साकारतील. पण तोवर मला माझ्या स्वप्नांचं खतपाणी करून मला स्वतःलाच गाडून घ्यायला हवं, माझ्या या चुरगळलेल्या माणसांसाठी.